सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आत्ता आपण आहो कृष्णा नदीच्या किनारी आणि आंघोळ वगैरे केलेली आम्ही. आपण आलेलो आहे 11 मारुतीचं दर्शन करण्यासाठी. तर पहिला हा umbraj गाव आहे आणि या umbraj गावाच्याच बाजूला म्हणजे तीरावरतीच मारुतीची मूर्ती आहे. पुढे आहे मंदिर. तर आपण आलेलो आता सकाळी, रात्रीची वाशीवरून निघालो, खूप थंडी होती. येता येता वाट तर लागलेली आहे. आता सकाळी आलो, मस्तपैकी आंघोळ वगैरे केलं, आता दर्शन वगैरे घ्यायला जाऊ आणि दाखवतो तुम्हाला पुढे मंदिर वगैरे कसं काय आहे ते. तर समर्थ रामदासांनी 11 मारुतीची स्थापना केलेली होती, सर्वांनाच माहिती आहे. तर त्यांचेच हे 11 maruti, त्यांचं दर्शन घेण्यासाठी आपण आलेलो आहे. तर काही satara जिल्ह्यात आहेत, काही sangali त आहेत, काही kolhapur मध्ये आहेत. तर आपण उमरजपासून सुरुवात केलेली आहे, हायवे लगतच गाव आहे हे. आणि आता दर्शन वगैरे घ्यायला जाऊ. गौरव आणि ते वरती गेलेले आहेत, चेंज करत होते म्हणून. तर आपण जाऊ आता, दर्शन घेऊ वगैरे, पुढे पुढे तुम्हाला दाखवतो कसे काय मंदिर वगैरे काय आहे ते. तर चला भेटू आता.
उमरजचा pratap maruti एका मोठ्या मठामध्ये स्थापित आहे. समर्थांना उमरजमधील काही जमीन बक्षीस म्हणून मिळाली होती, त्याच जागेवर हा मठ बांधण्यात आला आहे. कृष्णा नदीच्या काठावर असलेल्या umbraj येथे शके 1571 इसवी सन 1649 मध्ये स्थापिलेली ही मूर्ती आहे. मठाच्या भिंतीवर 11 मारुतीचा नक्षा दिला आहे व मारुतीची संपूर्ण माहिती सुद्धा दिलेली आहे. समर्थांनी मारुतीच्या देवळाची स्थापना करून चुना वाळू तागाने निर्मित ही मारुतीची देखणी मूर्ती आहे. या मूर्तीच्या पायाखाली दैत्य दिसतो.
तर मित्रांनो, आत्ताच आपलं दर्शन वगैरे घेऊन आलेलो आहे मस्तपैकी. आणि सकाळ सकाळ असं मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यायला किती प्रसन्न वाटतं, शांत एकदम, आणि खूप शांत जागा आहे ही. तर आता आपण इथून shinganwadiला जाणार आहे. shinganwadiला एक maruti आहे, त्यानंतर chaphal ला 2 आहेत. तर तसंच एक एक करत आपण पुढे पुढे जाऊ. तर चला निघू आपण आता इथून पुढे, तुम्हाला दाखवतो shinganwadiचं मंदिर. तर आता आपण आलेलो आहे दुसऱ्या marutiचं दर्शन घ्यायला. bal maruti म्हणून नाव आहे याचं आणि हा shinganwadi गावामध्ये येतो, chaphalच्या थोडंसंच पुढे आहे. तर चला आज जाऊन दर्शन घेऊ आपण त्याचं.
या marutiला खडीचा maruti, चपेट maruti असे संबोधले जाते. याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ यांची भेट घडली होती अशी आख्यायिका सांगितली जाते. shinganwadiपासून सुमारे 15 किलोमीटर अंतरावर एका उंच टेकडीवर रामघळ आहे. समर्थांनी रामघळीत बराच काळ आध्यात्मिक चिंतन मनन केले. याच ठिकाणी शिवरायांची तहान भागविण्यासाठी त्यांनी कुबडी उलथून खालचे प्राणी प्रवाहित केले असे सांगतात. ही जागा कुबडी तीर्थ म्हणून ओळखली जाते. समर्थांनी 1649 साली marutiची स्थापना केली. इथल्या मूर्तीचा एक हात उगारलेल्या म्हणजेच चरपट मुद्रेत आहे, तर दुसरा हातात ध्वज आहे.
तर मित्रांनो, दर्शन घेतलं आपण bal marutiचं. हा वरती म्हणजे डोंगरावरती आहे छोटासा आणि आजूबाजूला डोंगराचा परिसर आहे पूर्ण. तर ही सर्वात लहान मूर्ती आहे काहीतरी रामदासांनी स्थापन केलेली. तर आजूबाजूचा परिसर एकदम शांत आहे डोंगरामध्ये आणि जास्त क्राऊड वगैरे पण नाही. आणि आम्ही प्लॅन याच्यामुळे केलेला 11 मारुतीचा की आत्ताच अयोध्येमध्ये राम मंदिर बांधलेलं आहे आणि त्याची प्राणप्रतिष्ठा पण झालेली आहे. तर आपल्या महाराष्ट्राला एवढं मोठं वैभव मिळालेलं आहे 11 मारुतींचं. श्रीरामांचा भक्त म्हणून marutiला ओळखलं जातं. तर आपल्या महाराष्ट्रात एवढे 11 maruti आहेत, तर आपण त्याच्यासाठीच दर्शन घ्यायला एवढ्या लांब आलेलो आहे.
राम लक्ष्मण जानकी
जय बोलो hanuman की.
chaphal मध्ये समर्थांनी श्रीराम मंदिराच्या समोर आणि मागे दोन मूर्तीची स्थापना केलेली आहे. हेच ते श्रीराम मंदिर बघताच डोळे दिपावून जातात. रामाच्या देवळासमोर हात जोडून उभा दास maruti. 1648 साली कृष्णा नदीच्या काठावर चुना, वाळू, ताग पासून बनवलेली ही मूर्ती स्थापलेली आहे. 6 फुटी ही उंच मूर्ती रामाच्या समोर हात जोडून उभारल्या ह्या मूर्तीचे नेत्र श्रीरामाच्या चरणाकडे स्थिर असल्याचे जाणवते. इथेच समर्थांची ध्यान गुफा सुद्धा आहे.
ते ही बघा मित्रांनो गुफा आहे जिथे रामदास स्वामी इथून बाहेर जायचं, आत यायचं आणि इकडे अजून एक गुफा आहे आतमध्ये, म्हणजे खूपच लहान आहे पण जाऊ नाही शकत, ही एवढीच आहे.
मंदिराच्या मागे जात असताना संपूर्ण मंदिराची माहिती सुद्धा आहे. रामाच्या देवळाच्या मागे रामदासांनी बांधलेले हे देऊळ आज तयागत आहे. या देवळातली मारुतीची मूर्ती भीमरूपी स्तोत्रामध्ये वर्णन केल्यासारखीच आहे. कमरेला सोन्याची कासोटी, किनकिनत घंटा, नेटका, सडपातळ डोळ्यातून अग्निवर्षाव होताना जाणवणे. मूर्तीच्या पायाखाली दैत्य आहे.
तर मित्रांनो chaphal मध्ये दोन maruti आहेत. श्रीरामांचं मंदिर आहे आणि त्याच्या समोर एक आणि मागे एक असं मारुतीची मूर्ती आहे. तर दोन्ही मारुतींचं दर्शन आपण घेऊन झालेलं आहे. आता इथून आपण पुढे जाणार आहे ते majgaon म्हणून पुढे.
माझगावातील मारुतीचं मंदिर नव्याने बांधत आहेत. शके 1571 मध्ये स्थापलेली मूर्ती आहे. माझगावच्या वेशीवर पूर्वी घोड्याच्या आकाराचा एक गावरक्षक धोंडा ठेवलेला असे, त्याची पूजाही होत असे. गावकरी लोकांनी समर्थांना या देवतेची विधिपूर्वक प्रतिष्ठापना करण्याची विनंती केली, तेव्हा या धोंड्यावर आकार करून त्याला समर्थ ramdas यांनी मारुतीचे रूप दिले. masoor येथे मारुतीची शके 1567 स्थापना केली आहे. 5 फुटीची चुन्यापासून बनवलेली मारुतीची मूर्ती अतिशय सौम्य प्रसन्न आहे. मूर्तीच्या मस्तकी मुकुट, गळ्यात माळ, जानव, कमरेला मेखळा व पायाखाली जंबुमाई नावाचा राक्षस दिसतो.
तर मित्रांनो आता आपण मसूरच्या maruti मंदिरामध्ये आलेलो आहे आणि हे मंदिर खूप गावाच्या आतमध्ये आहे. तसं बाहेरून रोड करून आतमध्ये यायला टाईम जातो थोडासा आणि छोटे छोटे रस्ते आहेत गावचे. आणि आता दर्शन घेतलं मारुतीचं आम्ही आणि झोपलेत पूर्णपणे, कारण की रात्रभर गाडी बिडी वगैरे चालवलेली, सकाळी काय आंघोळ वगैरे करून सरळ दर्शनाला सुरुवात केली. तर झोपायला टाईम नाही, काय नाही, दमलेत थोडेसे. 5-10 मिनटं एक रेस्ट घेतील, नॅप घेतील छोटासा आणि मग परत पुढच्या मारुतीकडं. तर आत्तापर्यंत आपले 6 मारुतीचं दर्शन झालेलं आहे, अजून बाकी आहेत. आता एकच बाकी आहे जो satara मध्ये येतो, बाकीचे 2 नंतर sangali त येतात आणि त्यानंतरचे 2 kolhapur मध्ये येतात. तर चला निघू आपण आता, एक 5 मिनटं थोडा रेस्ट घेऊ, यांना उठवतो आणि निघू मग परत पुढे मारुतीचं दर्शन घ्यायला.
11 मारुतीमधल्या मारुतीमध्ये सर्वात पहिले ह्या मारुतीची स्थापना केली आहे. मारुतीची शके 1566 स्थापना केली आहे. या मारुतीला पुण्याचा maruti देखील म्हटले जाते. 7 फुटाची ही मूर्ती काहीशी उग्र दिसते. या मूर्तीच्या पुढील पितळी उत्सव मूर्ती आहे. मारुतीच्या मूर्तीच्या मस्तकी गोंड्याची टोपी आहे.
तर मित्रांनो, आता आपण shahapur च्या मंदिरामध्ये बसलेलो आहे. थंड वाटतंय, शांत वाटतंय थोडं. तर एक 10 मिनटं घेऊ, कारण की इथून आपल्याला खूप लांब जायचं आहे. परत 36 किलोमीटर आहे इथून डायरेक्ट baheमध्ये एक maruti आहे, तो sangali जिल्ह्यात पडतो. आता हा शेवटचा maruti होता जो satara जिल्ह्यात पडतो तो. तर इथून डायरेक्ट मोठा पट्टा आहे 36 किलोमीटरचा, त्यामुळे एक 10 मिनटं थोडा रेस्ट घेऊ. भरपूर दमलेलो आहे आणि आता असं भूक पण लागली थोडी थोडी, पण चेहरा वगैरे फ्रेश नाही वाटत आणि जरा फ्रेश वगैरे होऊ, नाश्ता करू आणि मग पुढे जाऊ. चला.
सर्वप्रथम आपल्याला नंदीचं दर्शन होतं, त्यानंतर शिवलिंगाचं आणि त्यामागे श्रीरामाचं. हे एक राम मंदिर आहे. मंदिराच्या मागे मारुतीचं मंदिर आहे. मारुतीची स्थापना 1573 केलेली आहे. डोक्यावर मुकुट, हात दोन्ही मांड्याच्या बाजूला धरलेले अशी ही भव्य मूर्ती दिसते. त्याच्या बाजूला गणपतीचं मंदिर सुद्धा आहे.
तर आताच मित्रांनो दर्शन घेतलं मस्त बहेगावच्या मारुतीचं, आणि खूप मोठं बेट आहे हे. बेटावरती हे मंदिर स्थित आहे आणि आजूबाजूला छोटी छोटी मंदिरंसुद्धा आहेत. गणपतीचं आहे, समोर रामाचं मंदिर आहे सर्व मोठं, आणि त्याच्या मागे मारुतीचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला गणपतीचं सुद्धा, आणि त्या साईडला सुद्धा इकडे.
तिकडे सुद्धा जाऊ दर्शन घ्यायला आणि तसंच निघून जाऊ मग पुढे. आपल्याला आता इथून पुढे 32 शिरायला जायचं आहे. 32 शिरायाचा मारुतीचं दर्शन घेण्याचं बाकी आहे आपलं. तर जाऊ दर्शन घेऊन. आता इथून झालेलं आहे तसं ते समोरच्या मंदिरांमध्ये दर्शन घेऊ आणि तसंच निघू, कारण की आम्हाला आता लेट होत चाललेलं आहे खूप. जर आम्हाला अजून 3 बाकी आहेत, तर 3 करण्यामध्येच आम्हाला संध्याकाळ होऊन जाईल. आम्हाला लवकरात लवकर पुढे पोचायचं आहे. तर चला निघू, पटपट दर्शन करत जाऊ आणि पटपट निघत जाऊ पुढे, कारण की गाडी चालवायला पण परत तेवढंच किलोमीटर पण पास करायचे आहेत पटपट पटपट. तर चला निघू, लेट होतोच. चला.
sangali जिल्ह्यात नागांसाठी प्रसिद्ध असलेले हे गाव शिराळे. याच्या ST stand जवळ हे मारुतीचं देऊळ समर्थांनी स्थापित 1655 केले आहे. हे देऊळ देखणे असून मारुतीची मूर्ती अतिशय भव्य आहे. 7 फुटी उंच ही मूर्ती चुन्याने बनवलेली आहे. कटिवस्त्र आणि त्यातील गोंडा सुंदर असून कंबरपट्ट्यामध्ये घंटा बसविण्यात आला आहे.
तर 32 शिरायाचं दर्शन घेतलं आत्ताच आपण आतमध्ये आणि पटपट दर्शन होऊन लगेच आता निघालेलो आहे पुढे पण. आता इथून जुने पारगावच्या इकडे जाणार आपण. जुने pargaon नंतरला मनपाड्याचा मग झाले संपले, मग 11 maruti आपले पूर्ण. तर आत्ता हा 9वा होता, मग 10वा 11वा. मग तर आदमापूरला जायला आम्हाला जास्तच लेट झाला, तर आम्ही इथून पुढे म्हणजे kolhapur पर्यंतच थांबणार. kolhapur मध्ये रूम वगैरे घेऊन स्टे करेल. मग दुसऱ्या दिवशी ज्योतिबा आणि महालक्ष्मीचं दर्शन पण घ्यायचं आहे. तर बघू आता कसं काय म्हणजे आपला पुढे किती टाईम जातो आहे दर्शन घेण्यासाठी, त्याच्यावर डिपेंड आहे. तर चला इथून जाऊ निघून, आता भेटू तुम्हाला पुढे. मित्रांनो आलो आपण आता जुनं pargaon म्हणून मंदिर आहे आणि श्री रामदास स्वामी स्थापित श्री hanuman मंदिर जुने pargaon, आतमध्ये मूर्ती आहे. चला जाऊन दर्शन घेऊ.
यालाच bal maruti किंवा समर्थांच्या झोळीतला maruti असे म्हणतात. 11 मारुतींपैकी 1574 साली सर्वात लहान अशी ही मूर्ती सपाट दगडावर कोरलेली 1.5 फुटीची मूर्ती आहे. केसांची शेंडी बांधलेली दिसते. maruti राया जणू डावीकडे धावत निघाल्याचा आविर्भावात ही कोरलेली आहे. या maruti देवळाची स्थापना 1573 समर्थांनी केली. 5 फूट उंच असलेली ही साधी सुबक मूर्ती.
मूर्तीजवळ 1.5 फुटी उंच कुबडी ठेवलेली आहे.
तर मित्रांनो, फायनली आपलं 11 मारुतींचं दर्शन पूर्ण झालेलं आहे. समर्थ रामदासांनी जे स्थापन केलेले 11 मारुती होते त्यांचं आज आपण दर्शन घ्यायला आलेलो होतो आणि पूर्ण दर्शन झालेलं आहे. आम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायचं होतं, म्हणजे एक इच्छा होती मनामध्ये की जाऊया कधीतरी आणि 11 मारुतींचं दर्शन घेऊया. तर ते आज फायनली आमचं झालेलं आहे स्वप्न पूर्ण. आणि आता आपण इथून जाणार आहोत बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी. म्हणजे ते आज तिथे जाऊन रूम घेऊन राहील आणि दुसऱ्या दिवशी दर्शन वगैरे घेईल. तिथून पुढे महालक्ष्मी आणि ज्योतिबाचं वगैरे पण दर्शन घेणार आहे. तर चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
बोल bajarangbali
बली की जय.
बली की जय.